आमचं नाव आहे जयस्वाल चंदा आणि मी कंप्लेंट करते सागर पाठकमध्ये. तर त्यांना बोलली की शाळा बंद करा, तर ते कुठे कुठे आम्ही कागद पाठवले, तिकडे घेत नाही कंप्लेंट आणि आम्हाला लई त्रास आहे त्यांच्यामुळे. आणि बोलायला गेलं तर माझ्या मुलाला येऊन इकडे धमकी देतात की ज़्यादा बोलेगा तर तेरे को मैं बराबर करूँगा. आम्हाला त्रास आहे त्याच्यामुळे.
आपण कोणत्या सोसायटीमध्ये राहतात?
आम्ही ओम बिल्डिंगमध्ये राहतात.
तिथे त्यांची कुठे शाळा आहे?
त्यांच्या शाळा इकडेच आहे, खाली ओम बिल्डिंगमध्ये.
शाळेत किती विद्यार्थी आहेत?
600 आहे.
कितवीपर्यंत वर्ग भरतात?
पाचवीपर्यंत.
तुम्ही याच्याबद्दल कुठे कुठे तक्रार केलेली आहे?
आम्ही पालघरमध्ये, पोलीस चौकीमध्ये सगळ्यांकडे कागद पाठवला. मग इकडनं काय अप्लाय नाही आला की काय करतायत. आम्ही बोलले पण काय करता तुम्ही, तर काय बोलायलाच तयार नाही ते लोक.
हां मॅडम, आपली काय तक्रार आहे ते शाळेबद्दल?
मी श्रीकृष्ण हाऊसिंग सोसायटीमध्ये राहते. माझं नाव संध्या वनारसे आहे. आमच्या सोसायटीमध्ये एक अनलिगल अशी फुटस्टेप नावाची जी स्कूल आहे ती ओपन झालेली आहे. सुरुवातीला फक्त ज्युनियर आणि सिनियर हेच वर्ग भरत होते, पण आता त्यांनी खूप ठिकाणी म्हणजे पाचवीपर्यंतचे वर्ग सुरू केलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आमच्या सेक्रेटरीने, खजिनदारांनी त्यांच्याविरुद्ध तक्रारी केलेल्या आहेत, परंतु वरिष्ठ लोक या तक्रारीला काही दाद देत नाही आहे. आणि ती प्रत्येक ठिकाणी आता ती सगळ्यांना असं प्रेशर आणते की तुम्ही रूम विका आणि पूर्ण त्या रूम सगळ्या आमच्यामध्ये म्हणजे प्रत्येक वर्ग अजून वाढवत चालली आहे ती प्रत्येक वर्षी. आता पाचवीपर्यंतचे वर्ग तिने ओपन केलेले आहेत आणि त्याचप्रमाणे सगळ्यांना म्हणते की रूम विकून तुम्ही रूम खाली करा, असं तिचा अट्टहास आहे. या शाळेचा आवाज खूप भयंकर असतो. अगदी वरपर्यंत खूप मुलांचा गोंधळ हे त्या ठिकाणी चाललेला असतो. परत दुसरं म्हणजे येता जाता आम्हाला खाली जाण्यासाठी येण्यासाठी पण अशी पालकांची गर्दी असते, मुलांची गर्दी असते की त्या ठिकाणी आम्हाला जाण्या येण्यासाठी सुद्धा काही वेळा थांबावं लागतं. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वाहनं उभी करू देत नाही ती आणि खालच्या ठिकाणी पूर्ण तिचंच असं प्रस्थ जास्त वाढत चाललेलं आहे आणि दिवसेंदिवस तिचा अजून त्या ठिकाणी खूप म्हणजे स्वतःचंच अधिकारशाही ती गाजवत आलेली आहे आतापर्यंत.
कोण?
कुसुम फाटक आणि सागर फाटक.
यांची शाळा आहे?
हां, ती त्यांची शाळा आहे.
शाळेमध्ये किती विद्यार्थी आहेत मॅडम तरी?
तरी साधारण 500 ते 600 विद्यार्थी आहेत, त्यामुळे त्यांच्या आवाजाचा फार आम्हाला त्रास होतो.